दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने आज जाहीर केला. राज्यभरातल्या एकंदर 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठीचं मतदान येत्या 2 डिसेंबर रोजी आणि मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज दिली. या घोषणांबरोबरच संबंधित क्षेत्रांमध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणुकीतून एकंदर 6859 सदस्य आणि 288 अध्यक्षांची निवड होणार आहे. चला तर मग एक नजर टाकूया निवडणूक कार्यक्रमांवर. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायची सुरुवात 10 नोव्हेंबर रोजी होणार आहे. अर्ज दाखल करायची शेवटची तारीख 17 नोव्हेंबर असेल. अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होईल. अपील नसलेल्या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे 21 नोव्हेंबर, तर अपील असलेल्या ठिकाणी ही तारीख 25 नोव्हेंबर असणार आहे. 1,07,03,576 पात्र मतदार असून 13,355 मतदार केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. EVMवरच ही निवडणूक होणार आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया 10 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे.